नमस्कार, मी सीमा सावळे. आज आपण Pimpri Chinchwad शहरातील मूळ हद्दीतील गावांमध्ये राबवण्यात आलेल्या सुधारित सांडपाणी व्यवस्थेबद्दल जाणून घेणार आहोत. आकुर्डी, पिंपरी, निगडी, खराळवाडी, फुगेवाडी, दापोडी आणि भोसरी या मूळ हद्दीतील गावांमध्ये जुनी आणि जीर्ण झालेली सांडपाणी व्यवस्था होती. त्यामुळे ड्रेनेज तुंबण्याच्या तक्रारीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली होती. नागरिकांना याचा प्रचंड मोठ्या प्रमाणात त्रास होत होता. या समस्येवर ठोस उपाय म्हणून स्थायी समितीने या गावांमध्ये दोनशे नऊ किलोमीटर लांबीची नवीन ड्रेनेज लाईन टाकण्याची आणि त्याचबरोबर चिखली, बोपखेल आणि पिंपळे निलख येथे सांडपाण्यावर प्रक्रिया करणारे मलशुद्धीकरण प्रकल्प उभारण्यासाठीची निविदा तब्बल एकशे छप्पन्न कोटी रुपयाची निविदा दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी ठराव क्रमांक एकवीसशे त्र्याहत्तर अंतर्गत मंजूर करण्यात आला. या प्रकल्पाचे काम मोठ्या वेगाने पूर्ण करण्यात आले आणि नवीन सांडपाणी व्यवस्था कार्यान्वित झाली. यामुळे मूळ हद्दीतील नागरिकांना त्यांची ड्रेनेज समस्या दूर झाली आणि मोठा दिलासा मिळाला. धन्यवाद.